नमस्कार, KS NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
सर्व सेवा सोसायटीत भोगस कर्ज वाटप. तत्कालीन सेक्रेटरी आणि सोसायटी संचालकांची चौकशी करण्याची मागणी. सोन्याळ सर्व सेवा सोसायटीत सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये भोगस कर कर्ज वाटप झाल्याचा धक्कादायक प्रकार गावातील शेतकरी, काँग्रेस नेते चन्नाप्पा नंदूर व काही शेतकऱ्यांच्या जागृतपणामुळे उघडकीस आला आहे. सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये कर्ज वाटप केलेल्या शेतकऱ्याच्या नावे शेतजमीन विकल्याने जमीन शिल्लक राहत नसताना देखील त्यास एक लाख चाळीस हजार रुपयाचे कर्ज वाटप कशा पद्धतीने करण्यात आले, असा सवाल करून तत्का तत्कालीन सोसायटीची संचालक बॉडी व सेक्रेटरी आणि शाखा विस्तार अधिकारी यांची चौकशी करावी अशी मागणी करताना चन्नाप्पा नंदूर काय म्हणाले ते पाहूया.
ಎಲ್ಲಿ ಯಾರಿಗೂ ರಾಂಗು ಆಗಿರಬಾರ್ದು.
आम्ही सर्व अ, सोन्याळ येथील अ, काँग्रेसचे अ, कार्यकर्ते व पदाधिकारी सोन्याळ गावात सर्व सेवा सोसायटीत मोठ मोठा भ्रष्टाचार अ, झाल्याचे आपल्याकडे आढळून आलेलं आहे. कसं म्हणजे ज्या व्यक्तीचं नावे शेतच नाही आहे त्या व्यक्तीच्या नावे एक लाख चाळीस हजार रुपयाचं कर्ज वाटप झाला आणि कर्ज वाटप झालं ते झालं, पीक विमा कंपनीला सुद्धा फसवून फसवणूक झालं. त्याच्या नावाने पाच हजार दोनशे रुपयाचं पीक विमा भरण्यात आला. त्याच्या नावाने शेतच नाही अजिबात. शेत नसताना यांनी उतार कुठला जोडले आणि जामीनदार कोण आणि कर्ज कोणी मंजूर केले? बँकवाले, सेक्रेटरी आणि बॉडीवाले हे लोक फसव लोकांना फसवेगिरीचं काम करत आहे. असं किती प्रकार गावात घडलेलं आहे ते अजून सुद्धा कळलं नाही. त्यामुळे सर्व सेवा सोसायटीचं कसून चौकशी झाली पाहिजे. आणि जे पॅनल प्रमुख आहे बघा, ते पॅनल प्रमुख याच्याकडं लक्ष घालावा. पॅनल प्रमुख म्हणून लोकांनी पॅनलला निवडून दिलेले असतात. पॅनल प्रमुखांनी जर असं भ्रष्टाचार करायचं, पैसे खायचं काम करत राहिल्यावर पॅनल प्रमुखाचं त्यात काही किंमत राहत नाही गावात.